Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूज पोलिसांच्या धडाकेबाज कारवाया सुरूच. वडूज पोलिसांच्या धडाकेबाज कारवाया सुरूच असून घरफोडीच्या गुन्ह्यातील दोन वर्ष पाहिजे असलेला आरोपी पाठलाग करून पोलिसांनी ताब्यात घेतला. तर दुसरीकडे जनावरे चोरी गुन्ह्यातील तीन वर्षापासून फरार असलेला आरोपी ताब्यात घेत पोलिसांना यश आलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडूज पोलीस ठाणे गुन्हा नोंद असलेला आरोपी राजा भोऱ्या भोसले, राहणार जाखनगाव, तालुका खटाव, हा आरोपी वडूज पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार वीस रोजी विजय रघुनाथ राजगे, राहणार समर्थ मंदिर वडूज, यांच्या राहत्या बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील आठ हजार रुपये रोख रक्कम चोरी करून गेला होता. हा आरोपी सुमारे दोन वर्षापासून फरारी होता. दिनांक सहा जून रोजी वडूज पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी घनश्याम सोनवणे, हवालदार प्रशांत पाटील, प्रदीपा कदम, पोलीस कॉन्स्टेबल कुंडलिक कटरे, अजय भोसले, सत्यवान खाडे, दर्याबा नरळे हे वडूज ते पुसेगाव रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना एक दुचाकी भरधाव वेगाने जात असलेली त्यांना दिसली. त्या दुचाकीचा पाठलाग केला असता पोलिसांना पाहिजे असलेला आरोपी राजा भोऱ्या भोसले असल्याचं प्रशांत पाटील यांनी ओळखलं. त्यास थांबण्याचा पोलिसांनी इशारा केला असता त्यांनी पोलीस गाडी पाहताच आपली दुचाकी थांबवली नाही. भरधाव वेगात पुसेगाव बाजूकडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याचा पाठलाग करून शिताफीने पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. तर दुसरीकडे वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असलेला आरोपी सागर जालिंदर पाटोळे, राहणार वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली याने वडूज पोलीस ठाणे हद्दीत नऊ सात दोन हजार एकवीस ते दहा सात दोन हजार एकवीसच्या दरम्यान किसन सीताराम तुपे, राहणार तुपेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्या गोठ्यातील दोन जर्सी गाय चोरून नेल्या होत्या. सदर आरोपी हा सुमारे तीन वर्षापासून फरारी होता. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल व उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग कॅम्प वडूज अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वडूज पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक अमोल कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस नाना कारंडे, अमोल चव्हाण, आनंदा गंबरे, कृष्णा साळुंखे, प्रदीप भोसले, प्रवीण सानप काळेल, बापू शिंदे, दर्याबा नरळे यांनी मायणी पोलीस ठाणे हद्दीत पक्षी अभयारण्य मायणी ते सापळा लावून सुमारे तीन वर्षापासून फरारी असलेला आरोपी सागर जालिंदर पाटोळे, राहणार वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या शिताफीने ताब्यात घेतले. Bureau report, Lokrashtra.